बिल्डिंग नंबर आपली 5 नंबर इकडे मी आलेलो आहे आणि ह्या 5 नंबर बिल्डिंगच्या इथे अगोदरच्या 2017 पासून नगरसेविका होत्या वैशाली ताई शेवाळे, यांनी 5 वर्षामध्ये काही काम केलं नाही. हे नागरिक सांगतील तुम्हाला.
कामिनी, कामिनी मॅडम.
आत्ता कामिनी शेवाळे आत्ता उभे आहे, पण वैशाली शेवाळे हे अगोदर नगरसेवक होते. तर 5 वर्षामध्ये वैशाली शेवाळेने बघा काय काम केलं. ही कामाची हालत बघा. आता ही पूर्ण ते पूर्ण प्रायव्हेट, यार इकडे इकडे या ना, हे बघा, हे कामगार मी स्वतः पर्सनल माणसं लावलेत मी इथे, ही पर्सनल माणसं लावलेत मी माझ्या खर्चाने लावलेत. आणि ही पूर्णच्या पूर्ण ही वस्ती आहे, हे माझं काम नाही, परंतु एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून हे काम करायचा मी प्रयत्न केला आणि मला कोणी सांगितलं नाही. सेक्रेटरी पण आलेले आहेत. हा, थांबा. तर ही परिस्थिती इथे आहे आणि आत्ताच्या उमेदवारी आहेत ते स्वतः ह्या विभागामध्ये साडी वाटायचा प्रयत्न करतात. अहो, साडी वाटायच्या अगोदर 5 वर्ष लोकांनी तुम्हाला सत्ता दिली ना, तर तुम्ही लोकांना कामं करून तुमची कामं दाखवा. साडी वाटून कधी वोट भेटतं काय?
नाही.
साडी न वाटता आम्ही 140 मध्ये 41 मध्ये 20 वर्षापासून 5 टर्म नगरसेवक म्हणून आम्ही काम केले. जनतेमध्ये अजूनपर्यंत मी 25-30 वर्षामध्ये एकही साडी वाटली नाही. लोकांचे आशीर्वाद हेच माझ्यासाठी खरे मत होतं. परंतु आज हा जो काही लोक साडी वाटायचा प्रयत्न, म्हणजे महिलाच सांगतील कोण साडी वाटतात, तर हे योग्य नाही. तुम्हाला लढत द्यायची आहे तर समोर समोर कामातून लढत द्या आणि मी कामातून कायम लढत देत आलोय. तुम्ही यांना विचारू शकता की बाबा आज काय झालं, तुम्ही सांगा काही.
नमिता नाव बोल ना.
नमिता बलदेव.
अरे नाही, ते मॅडम
कामिनी शेवाळे.
त्यांनी साड्या वाटून गेले.
त्यांनी साड्या वाटून दिल्या.
त्यांनी साड्या वाटल्या की आम्हाला वोट द्या.
कामिनी शेवाळे यांनी साड्या वाटल्या, ते बोले तुमचं काही काम असेल ते आम्ही करणार.
तुम्ही सांगा,
लाइटिंग लावणार आहे, कॅमेरा लावणार आहे.
तुम्हाला काय पाहिजे आता तुम्ही सांगा.
कॅमेरा वगैरे काय पाहिजे ते लावणार.
हे ते लाडकी बहिणीचे पैसे पण तुम्हाला
तुमचे
चालू करून
चालू करून देणार.
लाडक्या बहिणीचे कोणाला हप्ते ते चालू नाही ते चालू करून देणार, हे सगळं सांगून गेले.
लाडक्या बहिणीचे पैसे चालू करून देणार.
आता तुमचं मत काय आहे?
आमचं म्हणणं आहे, आमचं म्हणजे सोसायटीमध्ये सगळं व्यवस्था चांगली पाहिजे.
हे समज.
आम्हाला काही नको, पैसे नको, काही नको, आणि आमच्या विंगला सगळी साफसफाई व्यवस्थित पाहिजे.
आता हे कोण करताय?
तुम्ही करता. तुम्ही करतात ना?
हे माझं काम आहे काय?
नाही.
तरी हे काम करतोय. तर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे, साडी महत्वाची नाही, कामं महत्वाची आहेत. ही कामं लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे, पण ती केलेली नाही. हे सर्व तुम्ही लक्षात ठेवा. अभी ये साडी ये आप लोग को किसने दिया है?
ते राहुल शेवाळे.
त्यांची बायको, राहुल शेवाळेची बायको होती.
राहुल शेवाळे. कोण, काय नाव त्यांचं? काय नाव त्यांचं?
काय नाव पण सांगितलं ना?
आहे ना.
हा, कामिनी शेवाळे.
हा.
कामिनी शेवाळे.
हा, कामानी शिवाय.
अच्छा, आता 12 अभी आपको मालूम है उसका, उनका मिसेस भी पहला था
त्या साईडला वाटतंय.
हाँ.
उनका, यानी वो शेवाले के, तो उसने आपके इधर कुछ काम किया है क्या?
हाँ. नहीं किया.
फिर अभी साड़ी बांट के कैसा होएगा? अपने को इधर काम चाहिए ना आप लोग को.
हा, तर ते त्यांनी सोसायटीवाले बोलले ना, ते आमचं काय बिल्डिंगचे थक थक काय राहिलेले ते त्यांचे ते काय मॅडमनी सांगितलं की ते आम्ही माफ करून देईल, काम करून देईल ते.
फिर
आणि तुम्हाला ते आपल्या
ते कॅमेरा वगैरे ते काय टाकलंय तिकडं बाहेर बसायला उठायला
कॅमेरा लावणार आहे, लाइटिंग लावणार.
लाडकी बहीणचे पैसे पण तुम्हाला चालू करून देणार.
त्यांनी
हा.
पण मला सांगा ना, 5 वर्ष अगोदर वैशाली शेवाळे नगरसेवक होती ना, मग हे त्यावेळेला काय नाही साडी वाटली आणि आता तुम्हाला साडी वाटायचं कारण काय?
चालू देईल. हा. ते आता सोसायटीमध्ये सगळ्यांना बोलवले, ते आम्हाला काहीच माहित नव्हतं.
म्हणजे इलेक्शन बघून साडी वाटतात का नाही?
अचानक मध्ये आले.
हो हो, बरोबर.
ते अचानक मध्ये आले ना ते, आणि अचानक मध्ये बोलवलं, आम्हाला काहीच माहित नव्हतं.
हा, इलेक्शन म्हणूनच वाटतात.
इलेक्शन म्हणून साडी वाटतात का नाही? काम करायला पाहिजे.
हो हो.
हा, बरोबर.
साडी वाटून काय फायदा आहे? 200 रुपयाची साडी वाटून आपलं काम होणार आहे काय?
नाही.
नाही.
नाही ना. म्हणून तुम्ही लोकांनी पण लक्ष द्या. आता तुम्ही साडी घेतले राहू द्या, पण जो योग्य माणूस आहे त्यांनाच वोट करायचं. आणि आता मिसेस सुनंदा विठ्ठल लोकरे स्वतः उभी राहणार. मी स्वतः नगरसेवक आहे. मी अजून एवढ्या 25 वर्षात कधी साडी वाटली नाही. मी कामाने लोकांची मनं जिंकलेली आहे. काम करून मी लोकांची मनं जिंकले. तर तुम्ही लक्षात ठेवा, या साडीच्या भानगडीत पडू नका,
हो. नाही नाही, 200 रुपये साडीमध्ये कोण त्या भानगडीमध्ये पडणार आहे?
नाही नाही.
बरोबर का नाही?
नाही.
हा, मग हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही बघायला पाहिजे की एवढं वर्ष झालं, 5 वर्ष, आता मी सर्व स्वतः मी कचरा साफ करतोय. बघा बिल्डिंगच्या मध्ये बघा.
आता ते सोसायटीमध्ये त्यांनी बोलवलं ना, सोसायटीवाल्यांनी
200 रुपये साडी.
हा हा,
त्यांना बोलवलं तेव्हा ते थोडेसे माणसं,
पण कोण होतं? कोण साडी वाटताना कोण होते?
ते लेडीज लोकच होते त्यांचे.
भरपूर जण होते, भरपूर बायका आहेत.
हा, आणि नाव काय, नाव काय सांगितलं?
नाव त्यांचे मेंबर लोक आलेले होते आणि ते अजून ते सोसायटीतले लोक
हा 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 हा
म्हणजे आता तुमच्या बरोबर कसे आले आहे
होते,
हा, फॅन बंद कर.
साहेब? आता तुमच्या बरोबर कसे आले तसे
हा हा,
तसे लोक होते.
त्यांच्या बरोबर होते.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या सोसायटीमधले माणसं लेडीज होते.
फॅन बंद कर ना.
अच्छा, नाव काय सांगितलं त्यांचं उमेदवारचं?
ते कामनी मॅडम शेवाळे ना.
कामिनी शेवाळे. शेवाळे. हा.
अच्छा, मग तुम्ही आता कामवाल्याला वोट देणार का हे साडी वाटणाऱ्याला वोट देणार?
नाही, जे काम केले त्यांना देणार ना वोट.
हा, मग आता जे पहिलेची नगरसेविका होती वैशाली शेवाळे यांनी कामं केली काय तुमची?
नाही केली.
नाही केले.
हा, मग हे लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे.